नमस्कार फ्रेंड्स, तर चला गौरी गणपतीचा सण तुमचा कसा चालला आहे तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आमच्या माहेरच्या गौरीचे आगमन होत आहेत. आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. त्या दुसऱ्या दिवशी मी गेले होते, त्या दिवशी मी गेली नव्हती. तर चला, नवीन असाल तर आधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा, छान छान कमेंटसुद्धा करा आणि प्लीज सपोर्ट करा. तर चला, गौरीची छान पूजा केलेली आहे मस्त आणि त्यांच्या आता घरात छान पद्धतीने स्वागत करत आहेत. ही आहे माझी वहिनी आणि ही आहे माझी आई. तिला नीट बरोबर चालता येत नाही म्हणून ती तशी चालत आहे. तर चला, यांचं स्वागताची तयारी चालू आहे. तर मी दुसऱ्या दिवशी जाणार आहे, तर तुम्ही आधी बघून घ्या. त्यांना मी व्हिडिओ काढायला सांगितला होता, त्यांनी व्हिडिओ काढला आणि मला पाठवला आणि तो मी याच्यामध्ये सेव्ह केला.
हॅलो, नमस्कार मंडळी. तर कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मजेत आहात ना? तर मजेतच राहायला पाहिजे. तर चला, गौरी गणपतीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि गणपती आल्यापासून सगळेच खूप बिझी आहेत आणि आज तर गौरी म्हणजे काल गौरी आलेत आणि आज त्याचं छानपैकी मस्त छान छान त्यांच्यासाठी जेवण फराळ वगैरे बघून छान त्यांना नैवेद्य वगैरे दाखवून त्यांची खूप सेवा केली जाईल. तर चला, मी निघाले आहे माझ्या मुलीकडे. तिच्याकडे गौरी गणपती असतो आणि त्याच्यानंतर मी जाणार आहे माझ्या भावाच्या घरी आणि तिथे पण गौरी गणपती, सॉरी, गणपती नसतो, तिथे फक्त गौरी असतात. तर तिकडचे व्हिडिओ मी तुम्हाला नक्की दाखवण्याचा प्रयत्न करेन. त्याच्या आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट तर नक्कीच करा. प्लीज तुम्ही लाईक तर नक्कीच करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी तयार राहा.
तर आता मी बसमधून रिक्षामध्ये बसले आता आणि त्याच्यानंतर मी गौरीच्या गेटमध्ये आतमध्ये गेले आणि त्याच्यानंतर थोडंसं गेटच्यानंतर खूप आतमध्ये लांब आहे आणि चालत चालत मी गेली आणि नंतर मी लिफ्टमध्ये गेली आणि घरी पोचली. तर व्हिडिओ नक्की बघा. चला, वाव, मी यायच्या आधी किती छान सजवलेलं आहे आणि हे सगळं डेकोरेशन माझ्या छोट्या लहान बहिणीने केलेलं आहे. खूप सुंदर, खूप छान सजावट केली आहे, खूपच सुंदर. आधी आम्ही गावी होतो तेव्हा आम्ही हे करायचो, पण आता खूप वर्षानंतर इथे म्हणजे नवीन घर घेतलं माझ्या भावाने, त्याच्यानंतर मग इथे ते लोक बसवायला लागलीत आणि इथे आमचा स्वयंपाक चालू आहे. वहिनी माझी पोळ्या वगैरे ची तयारी करत आहे. आमटीला फोडणी देत होती ती. आणि ही आहे माझी छोटी बहीण, तिने सगळी सजावट केलेली आहे गौरी गणपतीची.
नंतर पण एकदम नरम राहतात.
ती आदल्या दिवशीच गेली होती आणि मी दुसऱ्या दिवशी गेली होती.
जाऊ दे.
तर आई इथं पुरण भरून देत आहे आणि तिथे वहिनी माझी पोळ्या करत आहेत.
करा पटपट, भूक लागली आम्हाला.
तर बघा, छान पद्धतीने स्वयंपाकाची पण तयारी छानपैकी होत आहे मस्तपैकी.
चालेल बाई, नाश्ता बिष्टा करून आले.
आणि गौरीची पण तयारी तिनेच केली आहे बहिणीने. आणि पोळ्या आणि पोळ्यांचा स्वयंपाक पण ते दोघंच मिळून करत आहे. मी फक्त गेली आणि वरचं थोडं थोडंसं काम केलं.
हॅलो, मस्त बघा आमची कशी गौऱ्या बसल्या आहेत, मस्त त्यांना सजवले छान. आणि स्वयंपाक झालेला आहे, आता आरती वगैरे करायची आणि मग त्याला नैवेद्य दाखवायचं गौरीला. आणि सगळं स्वयंपाक झालेला आहे, तयारी झालेली आहे. थोडंसं आम्ही तयार होतो छान असं मस्त.
ताट केलंयस का?
आणि इथं माझा मेकअप मी करत आहे छान दिसण्यासाठी. तर चला, आणि सगळ्यांची तयारी पण झालेली आहे आता मस्तपैकी आगमन पण.
बस थोडं थोडं घे, थोडं थोडं सोड.
मी सगळ्यांना हा व्हिडिओ दाखवते, व्हिडिओ नक्की बघा, खूप छान वाटते, मस्तच वाटते.
माहिती दिसले का मला? घेतलंस ना?
घरात काही सण असलं की मन पण प्रसन्न राहतं आणि घर पण छान असतं, घर पण प्रसन्न असतं. तर तुमचा सण कसा चालला तो मला नक्की कमेंटमध्ये सांगा.
मला घेतलंस का नाही? आम्हाला आईला मला
बस कट कर.
नाही नाही, पंखा नाही लावला, इकडे तिथे वारा नाही घालत.
हां
बंद केलं.
पण गेलं पण इथं इथं टाक, खाली टाकला खाली पाया.
ये बाबू, घेतलंस का फुलं? हा, घेतलं.
आता कशाला लावलीस त्याला?
आरती करायला की कुंकू लावून झाल्यावर.
हां
थोडस पुढे सरक की. जाते हळूहळू.
जय देव जय रत्न खचित गळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडचित मुकुट शोभा शोभरा, रुंझुन पोरी चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर परिवर वंदना.
हां, दे दे.
हा ते.
हां,
हा ते हो.
त्यांना पण सांग.
त्यांना दे,
थांब थांब, घे तसंच.
नंतर त्यांना दे.
काय सांगू?
मी टाकलं मग काय.
पाय दुखायले. गणपती गणपती शंकरा.
झालं बरं, उठा असली दोन्ही पाच सहा लय रडून घेतलं.
हा.
का बरं साडी?
ह्याच्यामध्ये रबड घाला, रबडामध्ये घालावं लागतं.
येतो. हा हा.
झोपलाय.
चला तर वहिनीने सवासणी सांगितल्या होत्या, तर त्यांना पण जेव घातलं, त्यांचे पाय धुवून त्यांची पूजा केली आणि मस्तपैकी त्यांना जेव घातलं. आणि त्याच्यानंतर आम्ही बसलो जेवायला. छान पोट भरून जेवलो. जेवण तर एक नंबर झालेलं. तर बघा जेवणामध्ये काय काय, दूध, पोळी, आमटी, भात आणि मिरची भजी आणि भजी पापड असं, आणि वांग्या बटाट्याची भाजी पण होती. तर चला तुम्ही पण या जेवायला. आणि जेवण एक नंबर झालेलं. तर चला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.